सन्मान्य Raju Desale यांना मी विनंती करतो की त्यांनी संबोधित करावं.
नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार आदरणीय गणेश भाऊजी गीते, नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आदरणीय वसंत भाऊजी गीते, देवळाली मतदारसंघाचे उमेदवार आदरणीय योगेश भाऊ घोलप, त्याचप्रमाणे नाशिक शहरामध्ये नाशिक पश्चिमचे उमेदवार सुधाकर भाऊ गडगुजर, विचार मंचावर उपस्थित आदरणीय बबनरावजी घोलप, दत्तानाना गायकवाड, सुनील भाऊजी बागुल, गजाननजी शेलार, त्याचप्रमाणे नानासाहेब महाले, सचिनजी पिंगळे, मालेगाव लोकसभा मतदारसंघाच्या खासदार आदरणीय शोभाताई बच्छाव, विचार मंचावर उपस्थित सर्व महाविकास आघाडीचे सर्व नेते आणि आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आणि महाविकास आघाडीचे हात बळकट करण्यासाठी उपस्थित हजारोच्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सर्वांना मी लाल सलाम करतो. जय शिवराय, जय भीम. आजच्या या सभेच्या निमित्तानं पवार साहेबांचे विचार आपण ऐकणार आहोत. महाराष्ट्रामध्ये मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो की या शहरामध्ये आज सभा जी होते आहे ते शेतकरी कामगार पक्षाचे नेते आदरणीय जटी शिंदे आप्पा, आमचे सहकारी मित्र, आता ज्या ठिकाणी नितीन नाना भोसले उपस्थित झालेले आहेत. या नाशिक शहराच्या इतिहासामध्ये सहकार चळवळीचं एक महत्वाचं नाव या महाराष्ट्रामध्ये सहकार चळवळ म्हटली की नाशिक जिल्ह्याचं नाव येतं. परंतु या ठिकाणी आपण पाहत आहोत नाशिक जिल्ह्याची सहकारी असलेली बँक, ज्या बँकेची आज अवस्था झाली त्या बँकेला मदत करण्याची भूमिका या महायुतीच्या सरकारने घेतली नाही. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यातील शेतकरी आणि त्याचप्रमाणे बारा लाख ठेवीदार अडचणीमध्ये आलेले आहेत. परंतु आम्ही सातत्याने या ठिकाणी बसलेले नेते आम्ही सांगत आहोत की या जिल्हा बँकेला वाचवण्यासाठी मदत करा. अनेक शिष्टमंडळ गेलेत, परंतु एक रुपया सुद्धा जिल्हा बँकेला दिला नाही. आणि या महाराष्ट्रात जी ऐतिहासिक बँक आहे त्या बँकेला मदत न करणाऱ्या सरकारला आपण त्यांची जागा दाखवली पाहिजे, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. या ठिकाणी मी सांगू इच्छितो, नांदेडची बँक अडचणीमध्ये आली होती, त्यावेळेस दोनशे कोटी रुपये राज्य सरकारच्या बँकेतून दिले होते. म्हणून आम्ही मागणी करत होतो की या नाशिक जिल्हा बँक वाचवण्यासाठी राज्य सरकारने मदत करावी. ते पाप मात्र त्यांनी केलं, एक रुपया दिलेला नाही. आज या निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने पवार साहेबांनी तीन पक्ष बरोबर घेऊन महाविकास आघाडी केली आणि त्यासोबत इतर सर्व डावे पक्ष, शेतकरी कामगार पक्ष असेल, भारतीय कम्युनिस्ट पक्ष असेल, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष असेल, समाजवादी पक्ष असतील, सर्वांना सोबत घेऊन महाराष्ट्रामध्ये सर्वांना एकच ध्यास घ्यायला सांगितलेलं आहे. या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी गद्दारी केली गेल्या पन्नास साठ वर्षाच्या राजकारणामध्ये, अशा प्रकारचं घाणेरडं राजकारण कधी या महाराष्ट्राने पाहिलं नव्हतं. परंतु भारतीय जनता पक्ष हा सत्ता पिपासू पक्ष आहे. त्यांनी सत्तेसाठी वाटेल ते केलं, पक्ष फोडले, चिन्ह पळवले. अशा पक्षांना, गद्दारांना गाडण्याकरता या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला विजयी करावं हे आपल्याला या ठिकाणी मी आवाहन करू इच्छितो. हे आवाहन करताना पवार साहेबांनी महाविकास आघाडीने जो काही जाहीरनामा दिलेला आहे तो जाहीरनामा आपण घराघरामध्ये नेला पाहिजे. आपला जाहीरनामा बाबांनो हा आपल्या अनेक वर्षाच्या अनुभवातून तयार झालेला आहे. लोक म्हणतायत पंधराशे रुपये दिले लाडली बहिणींसाठी आणि पन्नास टक्के मतं तुम्हाला आम्ही देऊ असं त्यांना वाटायला लागलं. अरे लाडली बहिणी इतक्या सोप्या नाही आहेत. लाडल्या बहिणी त्यांना घरचं बजेट कळतं. आज आपण या दीपावलीच्या निमित्तानं पाहिलं, प्रत्येक वस्तूमध्ये तीस टक्के पेक्षा अधिक वाढ महागाईची झालेली आपण पाहतो आहे. आपण हेही पाहत आहोत की ज्या पद्धतीने लाडल्या बहिणींना पंधराशे रुपये दिलेत, परंतु आमचा प्रश्न आहे की या महाराष्ट्रामध्ये सात लाख पेक्षा मानधनावर काम करणाऱ्या कोण महिला असतील तर त्या आशा कर्मचारी असतील, अंगणवाडीच्या ताई असतील, त्याचप्रमाणे स्त्री परिचर असतील, अशा हजारो महिला ज्या पाच हजार दहा हजार रुपयात काम करतात त्यांना हे सरकार किमान वेतन देत नाही, परंतु मतांची कडकी आली की यांना लाडकी बहीण आठवली. हा महाराष्ट्र कधी पण त्यांना हे माफ करू शकणार नाही. म्हणून स्वतःच्या फायद्यासाठी त्यांनी योजना आली, परंतु महाविकास आघाडीने बजेटमध्ये येणाऱ्या काळात विचार करून सर्व बहिणींना तीन हजार रुपये देण्याची भूमिका घेतलेली आहे. हे आपल्याला घराघरामध्ये घेऊन जावं लागेल हे आपल्याला सांगू इच्छितो. आपण पाहिलं हा जिल्हा शेतकऱ्यांचा आहे. या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना मात्र महाविकास आघाडीचे लोक जेव्हा जेव्हा या नाशिक जिल्ह्यामध्ये यायचे, पंतप्रधान आले, मुख्यमंत्री आली की पहिल्यांदा काय होतं, एकशे एकोणपन्नासच्या नोटिसा सर्व नेत्यांना देण्यात येतात. अरे शेतकरी काय तुमचा शत्रू आहे का? एका बाजूला म्हणायचं की देश आपला शेतकऱ्यांचा आहे, परंतु पंतप्रधान आले तर हजारो शेतकरी कार्यकर्त्यांना जेलमध्ये टाकायचं, विरोधी पक्षाच्या नेत्यांना नोटिसा द्यायच्या आणि हे सर्व दडपशाही करून हुकुमशाही पद्धतीने देश आपला सुरू आहे. म्हणून यांना आपल्याला जागा दाखवावी लागेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आहे, आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला दिलेला आहे, परंतु या देशामध्ये जाणीवपूर्वक विरोधकांचा आवाज दाबण्याचं काम केलं जातंय. ईडी सीडीची भीती दाखवून कार्यकर्त्यांना, नेत्यांना जेलमध्ये टाकण्याचं पाप हे करतायत. म्हणून महाविकास आघाडीने ज्या पद्धतीने ठरवलेलं आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर आपल्याला या सरकारला पराभव केला नाही तर येणाऱ्या काळात या देशातली ज्या पद्धतीने हुकुमशाही सुरू आहे तसेच महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे आंदोलन करता येणार नाहीत, कामगारांचे आंदोलन होणार नाहीत. आपण हेही पाहिलं, ज्या शेतकऱ्यांनी आंदोलन उत्तर प्रदेशमध्ये केलं, शेतकऱ्यांच्या कृषी मंत्र्याचा मुलगा शेतकऱ्यांना आपल्या ट्रॅक्टर खाली, गाडी खाली मारून टाकतो, परंतु त्या ठिकाणचा शेतकरी जागरूक होता. त्यांनी दाखवून दिलं की ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचा तुम्ही अपमान केला, शेतकरी विरोधी कायदे केलेत, त्यांनी निर्णय घेतला आणि उत्तर प्रदेशमध्ये त्या कृषी मंत्रालयाचा पराभव केला. तसाच पराभव महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली या नाशिक जिल्ह्यामध्ये आपण केला पाहिजे, अशा प्रकारचं मी आपल्याला आवाहन करतो. बंधूंनो, नाशिक जिल्हा हा पवार साहेबांचा बालेकिल्ला आहे. जेव्हा जेव्हा पवार साहेबांनी हाक दिलेली आहे तेव्हा तेव्हा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व जागा या ऐंशी टक्क्यापेक्षा अधिक जागा या निवडून आलेल्या आहेत. यावेळेस सुद्धा इतिहास घडणार आहे आणि नाशिक जिल्ह्याच्या सर्व महाविकासच्या जागा शंभर टक्के निवडून येतील ही साक्ष देणारी सभा आहे आणि तुमची उपस्थिती आहे हे मी सांगू इच्छितो. या ठिकाणी गीते साहेबांची उमेदवारी ज्यावेळेस जाहीर झाली त्या निवडणुकीच्या त्या त्यासाठी आमचे मित्र जगदीश गोडसे सुद्धा इच्छुक होते, परंतु एकदा निर्णय झाला की त्यानंतर सर्वांनी सोबत काम करायचं असतं. म्हणून गीते साहेबांचा अनुभव आहे, त्यांना त्या त्याविषयी बोलतील. ज्या पद्धतीने नाशिक शहरामध्ये एक उद्योगधंदा आला नाही, नवीन रोजगार तयार झालेला नाही, आय टीच्या नावाने राजकारण होतं, त्याविषयी मी बोलण्यापेक्षा गीते साहेब चांगल्या प्रकारे सांगू शकतात. म्हणून नाशिक आपलं मागे का राहतंय याचा विचार केला पाहिजे. नाशिकचा जर सर्वांगीण विकास करायचा असेल तर नाशिक जिल्ह्यातील, नाशिक शहरातील सर्व महाविकासच्या आघाडींना उमेदवारांना आपण विजयी करावं असे आपल्याला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय शिवराय, जय भीम, लाल सलाम.
चेक चेक. धन्यवाद.